डेव्हलप्ड कंट्रीजमध्ये तुम्हाला माहीत आहेत का की मोस्ट कॉमन कॅन्सर जो स्त्रियांमध्ये आहे तो आहे गर्भाशयाचा कॅन्सर. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या गर्भाशयाच्या कॅन्सरचे जे मुख्य लक्षण असतं, जे की आहे इरेग्युलर bleeding, म्हणजे असामान्य रक्तस्राव, याला मोस्ट ऑफ the महिला ज्या आहेत ह्या दुर्लक्ष करतात. तर नमस्कार, मी dr chirag bhirud, मी एक रोबोटिक कॅन्सर सर्जन आहे आणि मी Jupiter Hospital पुण्यामध्ये प्रॅक्टिस करत आहे. तर हा जो गर्भाशयाचा कॅन्सर आहे याच्या सिम्पटममध्ये जर पाहिले तर सगळ्यात कॉमन जे लक्षण आहे ते आहे असामान्य रक्तस्राव. तर जर एक महिला पोस्ट मेनोपॉझल आहे तर कोणतंही पोस्ट मेनोपॉझल जे bleeding आहे ते गर्भाशयाच्या कॅन्सरचे लक्षण असण्याचे चान्सेस असू शकतात. तसंच जर एक स्त्री यंग एजमध्ये आहे आणि तिच्या जे सायकल्स आहेत त्या इरेग्युलर आहेत, म्हणजेच ज्या असामान्य आहे, कधी हेवी bleeding होत असेल किंवा सायकल्सच्या मध्ये कधीही bleeding होत आहे, तर ते पण हे गर्भाशयाच्या कॅन्सरचे लक्षण असू शकतात. तर हा गर्भाशयाचा जो कॅन्सर आहे हा गर्भाशयाच्या इनर लाइनिंग म्हणजेच एंडोमेट्रियम याच्यातून हा डेव्हलप होतो. bleeding व्यतिरिक्त जे दुसरे लक्षणे असतात ते असतात काही वॉटरी किंवा व्हाईट डिस्चार्ज खालून होणे किंवा पेल्विक पेन. तसेच जर हा कॅन्सर ॲडव्हान्स स्टेजमध्ये जर डायग्नोज झाला तर तुमचं वेट लॉस किंवा लवकर थकवा येणे हे सिम्पटम्स असण्याची शक्यता असतात. सो ह्या गर्भाशयाच्या कॅन्सरला आपण डायग्नोज कसं करतो? तर सगळ्यात पहिले जे आहे ते आपण ट्रान्सव्हजायनल सोनोग्राफी किंवा एक ॲबडॉमिनल सोनोग्राफी ही आपण युजली पेशंटला ॲडवाईस करतो. त्याच्यावर आपण बघतो की हे जे गर्भाशयाची इनर लाइनिंग आहे, ज्याला आपण म्हणतो एंडोमेट्रियम, त्याचं थिकनेस किती आहे. जर हे थिकनेस खूप जास्त आहे किंवा असामान्य वाटत असेल तर आपण पेशंटला एक बायोप्सीसाठी ॲडवाईस करतो. आणि ही बायोप्सी जी आहे ती इनिशियली आपण जी करतो ती एक OPD procedure असते, जिला आपण म्हणतो पीपल बायोप्सी. याच्यातनं आपण जे गर्भाशयातली जी इनर लाइनिंग आहे त्याची आपण स्क्रेपिंग्स म्हणजे एक जस्ट पार्ट ऑफ टिश्यू घेतो आणि त्याला तपासणीला पाठवतो. जर ह्या बायोप्सीमध्ये आपल्याला काही डायग्नोसिस नाही आले तर आपण पेशंटला पुढची प्रोसिजर जी ॲडवाईस करतो ती असतं डायलेटेशन अँड क्युरेटाज. याच्यामध्ये आपण पूर्ण इनर लाइनिंगला स्क्रेप करून मल्टिपल एक चांगला अमाऊंट ऑफ टिश्यू जो आहे तो आपण तपासणीला पाठवतो. जर ह्याच्यामध्ये आपल्याला कॅन्सरचा डायग्नोसिस झालं तर ह्याच्यानंतर आपल्याला त्या पेशंटला स्टेजिंग करावं लागतं.
तर स्टेजिंगमध्ये दोन प्रकार येतात. पहिलं असतं लोकल स्टेजिंग आणि एक असतं मेटास्टॅटिक वर्कअप. तर गर्भाशयाच्या कॅन्सरमध्ये जर लोकल स्टेजिंग आपण म्हटलं तर MRI हा एक इन्व्हेस्टिगेशन ऑफ चॉईस असतं. MRI आपल्याला हेल्प करतं की हा जो गर्भाशयाचा कॅन्सर आहे हा गर्भाशयामध्ये किती लेवलपर्यंत पसरला आहे. तर जसं आपण म्हणतो की गर्भाशयामध्ये तीन लेयर्स असतात, सिरोसा, मायोमेट्रियम आणि एंडोमेट्रियम. एंडोमेट्रियम जो आहे ज्याच्यामध्ये हा कॅन्सर डेव्हलप होतो हा मायोमेट्रियमला इन्व्हॉल्व झालेला आहे का नाही, तर हे आपल्याला आयडिया MRIमधनं बेटर येते. तसंच MRI आपल्याला हे पण हेल्प करतं की हा जो गर्भाशयाचा कॅन्सर आहे हा जे लिम्फ नोड्स आहेत, जे पेल्विक लिम्फ नोड आहे तिथे पसरण्याचे जे चान्सेस आहेत तर ते लिम्फ नोड एनलार्ज्ड आहेत का नाही हे आपल्याला ट्रीटमेंटमध्ये हेल्प करतं. लोकल स्टेजिंगच्या नंतर आपण एक CT scan पण ॲडवाईस करतो, जो असतो आपल्या छातीचा. ह्याच्याने आपली जी स्टेजिंग आहे ही कंप्लीट होते. काही पर्सन्सला आपण CT स्कॅनच्या बदले आपण पेट स्कॅन पण ॲडवाईस करतो, तो जो की आपल्या होल बॉडीला स्कॅन करतं आणि हेल्प करतं स्टेजिंगमध्ये. तर या गर्भाशयाच्या कॅन्सरचे काय काय ट्रीटमेंट ऑप्शन्स आहेत? जर हा कॅन्सर सुरुवातीच्या स्टेजमध्ये जर आपल्याला डायग्नोस झाला आहे तर याच्यामध्ये सर्जरी ही मेन ट्रीटमेंट असते. सर्जरी ही जी आहे ही लॅप्रोस्कोपिक अँड रोबोटिक ही आपण करू शकतो, ज्याच्यामध्ये पेशंटचे जे रिकव्हरी आहे ती फार लवकर असते कम्पेअर्ड टू ओपन सर्जरी. या सर्जरीमध्ये आपण गर्भाशय, अंडाशय आणि हा जो कॅन्सर आहे हा जे सराउंडिंग लिम्फ नोड्स आहेत तिथे जर पसरण्याचे चान्सेस असतात ते पण आपण लिम्फ नोड्स या सर्जरीमध्ये काढतो. डिपेंडिंग ऑन जो रिपोर्ट येतो, म्हणजेच जो हिस्टोपॅथॉलॉजी रिपोर्ट येतो त्याच्याहून आपल्याला जी फायनल स्टेज येते त्याच्याहून आपण एक फर्दर ट्रीटमेंट प्लॅन करू शकतो, जे की आहे रेडिएशन. जर हा कॅन्सर ॲडव्हान्स स्टेज म्हणजे चौथ्या स्टेजमध्ये डायग्नोज झालेला आहे तर त्याच्यामध्ये जे मेन ट्रीटमेंट असते ती मेनली किमोथेरपी रिलेटेड असते. तर ही सगळी माहिती होती गर्भाशयाच्या कॅन्सरबद्दल आणि त्याच्या ट्रीटमेंट ऑप्शन्सबद्दल. जर तुम्हाला याच्या रिलेटेड काहीही डाऊट असेल तर तुम्ही आम्हाला खाली विचारू शकतात आणि कॅन्सर एज्युकेशनल व्हिडिओजसाठी अजून माहितीसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करू शकता. Thank you.